तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
चेअरमन श्रीनिवासदादा करे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. विविध सामाजिक उपक्रम व आरोग्यविषयक शिबिरे घेऊन नवतरुण युवकांपुढे ठेवला श्रीनिवासदादा करे यांनी आदर्श. sangola तालुक्यातील नवतरुण युवक सामाजिक उपक्रम राबवित केला आपला सत्ताविसावा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. श्रीनिवास मधुकर करे, चेअरमन, मायक्का देवी अर्बन महिला cooperative credit society limited, Girdi, युवा ग्रामपंचायत सदस्य व भावी जिल्हा परिषद सदस्य यांचा सत्ताविसावा वाढदिवस sangola तालुक्यातील घेरडी येथे विविध सामाजिक उपक्रमाने राबवण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने युवा ग्रामपंचायत सदस्य चेअरमन श्रीनिवासदादा करे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा, मिनी साऊंड स्पर्धा व भव्य रक्तदान शिबिर अशा विविध सामाजिक उपक्रम युवा ग्रामपंचायत सदस्य चेअरमन श्रीनिवास करे यांच्या सर्व मित्रपरिवाराने आयोजित केले होत आहे. मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन सोलापूर जिल्हा युवा सेनाचे संपर्क प्रमुख सागरदादा पाटील व शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. चेअरमन श्रीनिवास दादा करे यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण पुढील आठवडा हा आरोग्य सप्ताह म्हणून संपन्न होणार असून यामध्ये sangola विधानसभा मतदारसंघातील व जिल्हा परिषद गटातील सर्व वयोवृद्ध नागरिकांची मोफत डोळे तपासणी व मधुमेह रुग्णांची नेत्र तपासणी व त्वरित उपचार व मोतीबिंदू शस्त्रक्रिया संपन्न होणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. तसेच सांगली येथील सुदर्शन हॉस्पिटल हे सुद्धा यासाठी उपस्थित राहणार असून अनेक महत्त्वपूर्ण शिबिरही आयोजित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर घेरडी येथील मायका पतसंस्थेच्या प्रांगणात भव्य रक्तदान शिबिर पार पडले. या रक्तदान शिबिरामध्ये युवा नेते नामदेव भैया सुरवसे, म्हाळू गावडे साहेब, दादा करे, सलीम खलिफा, बिरुदेव वगरे, रमेश बनसोडे, गणेश काकेरकर, सागर बुरुंगुले, समाधान नलवडे, करण सूर्यवंशी, गणेश खोळपे, किरण माने, अनिल नाईक, विनायक स्वामी, प्रकाश दिवसे, समाधान खरात, बिरुदेव करे, साहिल यमगर, सुमित काकेकर, रामदास उर्फ हरी घुटुगडे, विजय कोकरे, प्रशिक गंगणे, आविष्कार गावडे, सागर बुरुंगले, सूरज शेख, सूरज करे, विनायक कांबळे, आबा नवाळे, अक्षय हातेकर व बालक कोष्टी या सर्व युवक सहकाऱ्यांनी या सर्व कार्यक्रम उपस्थितपणे व अतिशय कष्टाने पार पाडले व मोठे परिश्रम घेतले.
आज तुमचा वाढदिवस आहे, या वाढदिवसानिमित्ताने तुम्ही काय काय सामाजिक उपक्रम राबवले?
आज वाढदिवसानिमित्त सकाळीच आम्ही मॅरेथॉन स्पर्धा घेतल्या आणि दिवसभराच्या दिवसभरात रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं. कुणाला तरी आपला रक्ताचा उपयोग व्हावा ह्यासाठी आम्ही सामिज सामाजिक बांधिलकी म्हणून गेली दहा वर्षापासून रक्तदान शिबिर प्रत्येक वर्षी वाढदिवसानिमित्त आम्ही आयोजित करतो आणि हा हे शिबिर घेतो.
किती किती रक्तदान झाले असा अंदाज पण अंदाजे?
आता दीडशेच्या आसपास रक्तदान झालेलं आहे, अजून पण चालू आहे. दोनशे दोनशेच्या जवळजवळ होईल.
अजूनही काही उपक्रम राबवणार आहेत उद्या परदिवशी वगैरे दोन दिवसामध्ये?
उद्याच आम्ही डोळे तपासणी शिब मोफत डोळे तपासणी शिबिर ठेवलेलं आहे.
वयस्कर लोकांना?
हा, वयस्कर लोकांसाठी.
बरं, म्हणजे जागेला शस्त्र म्हणजे जागेला करा.
वय वयोवृद्ध.
अल्प दरात ती शस्त्रक्रिया उपलब्ध आहे आणि ज्या ज्या लोकांना त्या शस्त्रक्रियेसाठी इच्छुक असेल, ते जाणार असतील, त्यांची जाण्याची व्यवस्थाही आम्ही केलेली आहे.
बर,
कोणत्या हॉस्पिटलमध्ये?
सांगलीच्या सुद्र सुदर्शन हॉस्पिटल हॉस्पिटल
बुधराणी. त्या ठिकाणी जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक आहे असं बऱ्याच जणांकडून समजते, ऐकवत आहे.
समजतंय,
काय त्याबद्दल सांगतात? काय तुमची भावना आहे? काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
कारण तुमच्या तालुक्यामध्ये खेडे गटामध्ये मोठ्या प्रमाणात फळी आहे तरुणांची.
बरं, मोठ्या प्रमाणात तुमची ह्या गटात तुमची क्रेज पण आहे.
गेली चार वर्षे झालं निवडणुका लागल्या नसल्यामुळे, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या नसल्यामुळं अजून तर निवडणुका जाहीर झाल्या नाहीत. ज्यावेळेस निवडणुका जाहीर होतील त्यावेळेस आमचे माननीय माजी आमदार शहाजीबापू पाटील हे जो निर्णय घेतील तो आम्ही त्या निर्णयासाठी जो निर्णय घेतील, सागरदादा सागरदादा पाटील हे जो निर्णय घेतील तो निर्णय आम्ही ही घेऊन पुढील ताक जिल्हा परिषद गटाची निवडणूक ताकदीनिशी लढवू.